Download the Zee five app now.
Marathi मालिका विश्वात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. zee marathi वाहिनीवर पारू, शिवा, नवरी मिळे हिटलरला नंतर आता आणखीन एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. Punha Kartavya Ahe असं या मालिकेचं नाव असून अभिनेत्री akshaya hindalkar आणि अभिनेता akshay mhatre या मालिकेत मुख्य भूमिकेत असणार आहेत. पाहूयात मालिकेचा हा खास प्रोमो.
घरटे जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातून मायेचा वाहू लागला झरा.
का रे बाबा कुठे तुझे?
ओ घरटे जीवाचे बांधूया पुन्हा जरा, डोळ्यातुनी मायेचा
काही कामं आईलाच जमतात.
आता बापाची कामं हिला झेपणार आहेत का?
वाहू लागला झरा.
कसे झोंबते असे चांदणे, मनाला तरी सुखावे सुखावे. शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे.
संपला.
बघितलंस, आज पण मुली आईच्याच कुशीत झोपल्यात रे.
शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
अपूर्ण मी अपूर्ण तू, तरी पूर्ण भासायचे.
माझे बाबा.
जरासे हसून आसवाना पुसू, असे भान राखायचे.
पहाटेतल्या स्वप्नासही आता चेहरा
तू कितीही मनापासून केलास ना तरी अशा वेळेला मुलांना आईच हवी असते.
शोधूया नव्या खुणा, कर्तव्य आहे पुन्हा.
सावली देण्या.
अपूर्ण ती अपूर्ण तो, नव्या आयुष्याची वाट आहे, आमच्या येथे लवकरच पुन्हा कर्तव्य आहे असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. आता मुलांच्या आनंदासाठी ही दोघे सुद्धा लग्न करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षयाने याआधी तुझ्या इश्काचा नादखुळा, साता जन्माच्या गाठी या मालिकांसोबत अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. तर अक्षयने इंडियावाली मा, घर एक मंदिर, पिया अलबेला यासारख्या हिंदी मालिकांमध्ये काम केलंय. तर Punha Kartavya Ahe या मालिकेतून तो मराठी मालिका विश्वात पदार्पण करतोय. तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.